उत्तर पश्चिम मतदारसंघामधून Ravindra Waikar यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. उमेदवारी मिळण्याच्या चर्चेनेच आता भाजप चांगलीच आक्रमक झालेली आहे. तर वायकरांना जर उमेदवारी दिली तर भाजपनं आधीच सांगितलेलं आहे की आम्ही वायकरांचा प्रचार करणार नाही, त्यामुळे वायकरांना जर उमेदवारी दिली तर आम्ही मदत करणार नाही, वेळ पडल्यास वायकरांच्या विरोधामध्ये आम्ही अपक्ष लढणार. भाजप जोगेश्वरी विधानसभा उपाध्यक्ष दत्ता शिरसाट यांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली दिसतेय.
Ravindra Waikar यांना उमेदवारीची चाचपणी सुरू आहे. उमेदवारी दिल्यास तुमची भूमिका काय असेल, तुम्ही काम करणार का?
आमची भूमिका एकदम अ, कणखर आहे की आम्ही त्यांना बिलकुल मदत करणार नाही, कारण आम्ही सोबत दोन हजार सतराच्या अगोदर त्यांच्याबरोबर मी स्वतः काम केलेलं आहे आणि जोगेश्वरीमध्ये जर त्यांचं नाव तुम्ही बघितलात तर त्यांचं नाव एकदम खराब आहे आणि शिंदे साहेबांनी तर त्यांना बिलकुल तिकीट देऊ नये, कारण जर सीट जिंकायची असेल, मोदी साहेबांना आमच्या निवडून आणायचं असेल तर ज्यांचं नाव खराब आहे तर अशा लोकांना तिकीट देऊन आमच्या पक्षाचं सुद्धा नाव खराब होईल, असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही तर त्यांचा किंवा आमचे कार्यकर्ते कोणी त्यांचा प्रचार करणारच नाही.
त्यांची चौकशी सुरू आहे, असं असताना या उमेदवारासाठी तुम्ही निवडणुकीत प्रचार मागेल का, मतं मागेल का तुमचा पक्ष, काय करेल?
नाही, तेच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे जर समजा ह्यांच्यावर असे असे आरोप झालेले आहेत, अजूनही ते काही क्लिअर झालेले नाहीत आणि जर समजा आम्ही लोकांकडे गेलो की बाबा ह्यांच्यासाठी तुम्ही मदत करा, तर आम्ही लोकांना काय सांगायचं? लोक हेच विचारणार ना की ह्यांच्यावर आरोप आहेत मग तुम्ही कसं येईल, आणि मग लोकांच्या जे आम्ही समोर जाणार तर लोकांना हेच वाटणार की हे लोकांनी पैसे खाल्ले त्यांच्याकडून.
त्यांना तरी उमेदवारी दिली तर तुम्ही काय करणार? पक्ष उमेदवारी
नाही नाही आम्ही तर क्लिअरली आम्ही करणार नाही. आमच्या वरिष्ठांना पण आम्ही निरोप पोहोचवणार आहे आणि जोगेश्वरीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी पण आमचं चर्चा झाली की आम्ही म्हणजे काही करून त्यांचा प्रचार करणार नाही.
तुमची भूमिका काय असेल आणि वरिष्ठांकडनं जर का आदेश आले काम करा तरी तुमची भूमिका काय?
वरिष्ठाकडून जरी आदेश आले तरी आम्ही त्यांना हेच सांगणार आहे की तुम्ही ह्यांना देण्यापेक्षा भाजपचाच आमचा कोणता तरी चेहरा द्या, जेणेकरून आम्ही म्हणजे स्वच्छ चेहरा द्या, ज्याच्यावर क म्हणजे निष्कलंक आहे, जे कलंकित नाहीत असा चेहरा द्या की जेणेकरून ही सीट आमची लागणार इकडे.
कॅमेरा पर्सन विकास खवले सर.